मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या 56व्या वाढदिवसानिमित्त प्रभू त्र्यंबकराजाला अभिषेक व महाआरती. सालाबादाप्रमाणे मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या दीर्घ आयुष्यासह निरोगी स्वास्थ्यासाठी महामृत्युंजय श्री त्र्यंबकराजाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने ब्रह्मवृंदांच्या मंत्रोच्चारात अभिषेक व महाआरती करण्यात आली. यावेळी मनसे तालुका अध्यक्ष नवनाथ कोठुडे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब सावंत, जिल्हा सचिव भूषण भुतडा, जिल्हा संघटक मोहन सूर्यवंशी, शहर अध्यक्ष सुयोग नार्वेकर, दिनेश नाईकवाडी, डॉक्टर सावंत, यश शिखरे, साहिल फडके, राहुल वावळ आदी महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. तर पौरोहित्य जयदीप शिखरे यांनी केले. दरम्यान दिनांक 20 जून रोजी संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज पालखी प्रस्थानवेळी राज ठाकरे त्र्यंबकेश्वर येथे उपस्थित राहणार असल्याची माहिती जिल्हा सचिव भूषण भुतडा यांनी दिली.
महामृत्युंजय भूतनाथ भवानीपती आशुतोष महामृत्युंजय भूतनाथ भवानीपती भोलेनाथाच्या पवित्र प्रांगणात, राजराजेश्वरी गंगा गोदावरीच्या पवित्र काठावर आज सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या 56व्या जन्मदिनानिमित्त अनुषंगाने समस्त त्र्यंबकेश्वर शहर व तालुक्याच्या वतीने सालाबादप्रमाणे महामृत्युंजय त्र्यंबक राजाला शास्त्रोक्त पद्धतीने वेदोनारायण ब्रह्मवृंदांच्या वेदमूर्ती जयदीप शास्त्री शिखरे, वेदमूर्ती यश शास्त्री शिखरे, वेदमूर्ती साहिल शास्त्री फडके यांच्या मंत्रोघोषात, मंत्रोच्चारात, वेदमय वाणीतून झालेल्या मंत्रवर्षामध्ये, वेदांच्या वर्षामध्ये महामृत्युंजय भूतनाथ भवानीपती त्र्यंबक राजाला भव्य असा अभिषेक करण्यात आला आहे, महाआरती करण्यात आली आहे. दरवर्षी सालाबादप्रमाणे साहेबांच्या जन्मदिनी त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी, निरोगी स्वास्थ्यासाठी आणि या महाराष्ट्राची, या हिंदुस्थानाची, हिंदूंची सेवा सन्मान्य राजसाहेबांच्या हातून घडत राहो, त्यांना दीर्घ आयुष्य, निरोगी स्वास्थ्य मिळत राहो या दृष्टीने त्र्यंबक राजाला साकडं घालण्यात आलेलं आहे आणि येत्या राजकीय निवडणुकीमध्ये त्यांना भरभरून यश मिळो हीच एक प्रार्थना त्र्यंबक राजाला महाराष्ट्र सैनिकांच्या वतीने करण्यात आली आहे. विविध उपक्रमाने हा वाढदिवस आज साजरा करण्यात येत आहेत. आत्ताच अभिषेक होऊन पेढ्यांचा प्रसाद देखील इथल्या उपस्थित भाविकांना वाटण्यात आलेला आहे. शालेय पुस्तकांचे वाटप, वृक्षारोपण असतील, असे विविध उपक्रम साहेबांनी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी दिलेले आहेत. ते उपक्रम राबवण्यात येत आहेत. आणि एक अजून आनंदाची बातमी सांगावीशी वाटते की नुकतेच आलेल्या बातमीनुसार सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांचं जे काही आषाढवारीसाठी पालखीचं प्रस्थान येत्या 20 जूनला होत आहेत, त्यासाठी सन्माननीय राजसाहेब स्वतः उपस्थित राहून पालखीच्या प्रस्थानाला माऊलींच्या रथासोबत चालणार आहेत, तिथे अभिषेक करणार आहेत, पूजा करणार आहेत. त्याचबरोबर महामृत्युंजय त्र्यंबक राजाला देखील ते दर्शनासाठी येत आहेत. ही आनंददायी बातमी सर्व त्र्यंबककरांना कळावी या उद्देशाने आपल्याला सांगत आहेत. आपण देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही विनंती सर्वांना.
Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.